नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. वाकीपाडा पुलावर दोन ते तीन ठिकाणी मोठे भगदाड पडल्याने म्हात्रे कंपनीच्या अधिकाऱ्यांनी राष्ट्रीय महामार्ग प्रशासन व अधिकारी जबाबदार असल्याचे म्हटले आहे. सुरत धुळे महामार्गावर नवापूर शहराच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या वाकीपाडा पुलावर भले मोठे दोन ठिकाणी भगदाड पडल्याने एकच खळबळ उडाली असून सकाळपासून वाहतूक बंद करून एकाच पुलावरून वाहतूक वळवली आहे. वाकीपाडा पूल अनेक वर्षापासून अवजड वाहनांची वाहतूक नियमित सुरू होती. कालांतराने पुलाचे काम राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाकडून दोन ते तीन वर्षापूर्वी दुरुस्तीचे काम करण्यात आले होते. पुलावर झालेला खर्च कोट्यवधी रुपयात असला पाहिजे. राष्ट्रीय महामार्ग चौपदरी करण्याचे काम गेल्या कित्येक वर्षापासून संथ गतीने सुरू आहे. काम दिलेल्या कंपनीकडून पर्यायी रस्ते असो की महामार्ग, कामाकडे नेहमी दुर्लक्ष केल्याने कामाचा दर्जाही खालावलेला आहे. थोड्या दिवसापूर्वी वाकीपाडा जुना व नव्याने तयार झालेला पूल वाहतुकीसाठी खुला केला गेला. आज या पुलावर दोन ठिकाणी मोठे भगदाड पडले असल्याचे दिसून आल्याने महामार्ग प्रशासन आणि म्हात्रे कंपनीच्या इंजिनियर आणि अधिकाऱ्यांची एकच धावपळ उडाली होती. प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार गेल्या अनेक महिन्यापासून वाहन पुलावरून जात असताना सिमेंटचे तुकडे आणि माती नेहमी खाली पडते आहे. राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाकडून हे काम झाले असल्याचे म्हात्रे कंपनीच्या अधिकाऱ्यांनी हात वर केले असून महामार्ग अधिकारी जबाबदार असल्याचे म्हटले आहे. आता या निकृष्ट दर्जाचे पुलाच्या कामाची चौकशी होईल का आणि संबंधित अधिकारी आणि ठेकेदारावर कारवाई होईल का, हा मोठा प्रश्न आहे.
बोल, नाम बोल.
हाँ, ओम प्रकाश.
हाँ.
यहाँ से ना मिट्टी गिरता है और लोहा भी दिखाई देता ये इधर आगे से.
तो कितने दिन से आप देख रहे हो?
ये कम से कम हो गया एक, एक दो महीना.
सुरत ते अमरावती राष्ट्रीय महामार्गाचे काम गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे आणि अत्यंत संथगतीने हे काम सुरू आहे. अनेक ठिकाणी पर्यायी मार्गाची दुर्दशा आहे. अशातच नवापूरपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेला वाकीपाडा, वाकीपाड्यावर पुलावर आज एक मोठं भगदाड पडलेलं दिसत आहे. हे भगदाड प्रशासनाच्या कामचुकार धोरणामुळे किंवा भ्रष्ट कामामुळे हे भगदाड पडल्याचं आज आपल्याला बघायला मिळत आहे. तर या राष्ट्रीय महामार्ग प्रशासन आणि या ठेकेदाराची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. आणि हा एवढाच नाही तर नवापूरपासून तर थेट दहिवेलपर्यंतच्या मार्गांवर या रस्त्याची अत्यंत दुर्दशा आहे. अजून तर हे रस्त्याचे काम पूर्ण बी झाले नाही आहे आणि अजून हस्तांतरण बी केलेलं नाही आहे. परंतु या प्रशासनाच्या, या राष्ट्रीय महामार्ग आणि या ठेकेदाराच्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे संपूर्ण महामार्गावरील वाहनधारक असतील किंवा वाहन चालक असतील, सर्व या व्यवस्थेला संपूर्णपणे कंटाळलेले आहेत आणि या अशा भ्रष्ट कारभाराची आता उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. नवापूर लाईव्हसाठी मंगेश येवले, नवापूर.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.